नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं वंदे भारत लाइव टीवी न्यूज चैनल धाराशिव। आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
हमारे अखंड भारत लाइव टीवी न्यूज चैनल के आइडियल पत्रकार, संगठन कार्य क्षेत्र संपूर्ण भारत के उपाध्यक्ष और बाल शास्त्री जांभेकर राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार प्राप्त
करिता वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स यांचे कन्फर्मेशन प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांचा सन्मान होतो आहे.
मॅडम, मॅडम, साईडला.
तसेच प्रवीण कुमार धरमकर, उपजिल्हाधिकारी रोहियो, हरित धाराशिव अभियानांतर्गत मोलाचा नंतर पुरस्कार.
79वा भारतीय स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले नागरिक व विद्यार्थी बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या आत्मीय शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेऊन ब्रिटिश परकीय सत्तेविरुद्ध अविरत संघर्ष करून ज्या थोर विभूतींनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देशासाठी सर्वस्वाचा त्याग केला, त्यांना मी वंदन करतो. उत्सव तीन रंगाचा, आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. जिल्ह्याचे वनक्षेत्र हे 1 टक्क्यापेक्षाही कमी आहे. जिल्ह्याचे वनक्षेत्र वाढावे, जिल्ह्याचे पर्यावरण संतुलन राहावे, यासाठी जिल्हाधिकारी श्री कीर्तिकर पुजार यांनी पुढाकार घेतला आणि हरित धाराशिव अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यात एकाच दिवशी 19 जुलैला 15 लक्ष वृक्ष लागवडीचा संकल्प करून तो प्रत्यक्षात आणला. या वृक्ष लागवडीतून 17,01,815 वृक्ष लागवड करण्यात आली. त्याची दखल World Book of Record, Asia Book of Record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड यांनी घेतली. या वृक्ष लागवड मोहिमेत एकाच दिवशी 19 जुलैला 293 ठिकाणी जिल्हा प्रशासन आणि 1 लाख नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागातून हरित धाराशिव अभियान यशस्वी करण्यात आले. एक नवा विक्रम जिल्ह्याने वृक्ष लागवड मोहिमेत नोंदविला आहे. या विक्रमाबद्दल मी समस्त धाराशिवकरांचे मनापासून अभिनंदन करतो. चालू वर्षामध्ये जिल्ह्यातील 341 शेतरस्ते अतिक्रमणमुक्त करण्यात आले आहे. या शेतरस्त्यांचा जवळपास 6500 शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. चालू वर्षात जवळपास 290 किलोमीटरचे रस्ते अतिक्रमणमुक्त करण्यात आले आहे. अतिक्रमणमुक्त रस्ते लोकसहभाग व विविध योजनेच्या अभिसरणातून 71 रस्त्यांना मान्यता देण्यात आली असून 13 रस्त्यांचे काम पूर्ण झाले आहे. उर्वरित रस्त्यांना मान्यता देण्याचे काम चालू आहे.
ई फेरफार प्रणालीद्वारे चालू वर्षामध्ये हरकत नसलेल्या 21,163 नोंदीपैकी 21,150 नोंदी जवळपास 20 दिवसाच्या आत आणि हरकत असलेल्या 397 नोंदीपैकी 379 नोंदी 66 दिवसाच्या आत निर्माण केल्या आहेत. जिल्ह्यातील 4,77,044 शेतकऱ्यांपैकी 3,46,678 शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकची नोंदणी केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही नोंदणी केली नाही अशा सर्व शेतकरी बांधवांनी नोंदणी करावी असे आवाहन मी आपणास करीत आहे. एप्रिल व मे 2025 मध्ये आलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे बाधित 11,280 शेतकऱ्यांना 9 कोटी रुपये निधी मंजूर केला असून बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची कार्यवाही सुरू आहे. तसेच ऑक्टोबर 2024च्या नैसर्गिक आपत्तीचे 86 कोटी रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. ई ऑफिस प्रणाली जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत सर्व कार्यालय ई ऑफिस प्रणालीमध्ये कार्यान्वित करण्यात आले आहे. ई ऑफिस प्रणाली कामकाजात धाराशिव राज्यात चौथ्या क्रमांकावर आहे. तो पहिल्या क्रमांकावर यावा यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जिल्ह्यात 330 गावांमध्ये दहन व दफनभूमीच्या बांधकामासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सन 2023-24 मध्ये 26 कोटी 40 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्यामुळे 268 दहनशेड बांधकामे पूर्ण झाली आहे. जागा उपलब्ध नसणाऱ्या गावांमध्ये 210 गावांमध्ये शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यात आली आहे. 151 गावांमध्ये भूसंपादन करून जिल्हा नियोजन समितीमधून 4 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानुसार 89 गावातून जागा उपलब्ध झाली आहे. 150 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये धाराशिव जिल्हा प्रशासनाने कार्यक्षमता वाढवण्यासाठी कल्पवृक्ष ॲप, नागरिकांच्या समाधानासाठी तुळजाई धाराशिव हेल्पलाईन ॲप, जिल्ह्यातील प्रकल्पांसाठी कार्यसिद्धी ॲप, जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अतिक्रमणाच्या समस्येत नोंदवणे, देखरेख व समस्या निवारणासाठी जीवनरेखा ॲप विकसित केले आहे. या ॲपमुळे नागरिकांची संबंधित कामे वेगाने होण्यास मदत होत आहे. जिल्ह्यातील 794 विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या 113 शाळांमधून सन 2025-26 या वर्षात मोफत प्रवेश देण्यात आला आहे. या विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी राज्य सरकार भरणार आहे. जिल्ह्यात सध्या 13 रेशीम कीटकांची चौकी पुरवठा केंद्र असून या चौकी केंद्रांमुळे शेतकऱ्यांचे एक पीक फक्त 20 ते 22 दिवसात मिळत असून वर्षभरात 4 ते 5 पिके घेता येत आहे. वर्षाकाठी रेशीम शेतीतून 2 लक्ष रुपये या शेतकऱ्यांना मिळत आहे. जिल्ह्यातील 4,07,046 पात्र महिलांना मासिक 1500 रुपये देऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येत आहे.
लेक लाडली योजनेतून मुलींना 5 हप्त्यात 1,01,000 रुपये इतका लाभ देण्यात येत आहे. जिल्ह्यातील 3888 मुलींना या योजनेचा प्रथम हप्त्याचा लाभ देण्यात आला आहे. 5438 पात्र मुलांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेचा लाभ देऊन दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2250 रुपये जमा करण्यात येत आहे. जिल्ह्यातील 718 गावे हागणदारी मुक्त अधिक म्हणून घोषित झाली आहे. एकूण गावाच्या 79% गावे ODF plus model म्हणून जाहीर झाली आहे. त्यामध्ये भूम तालुका हा छत्रपती संभाजीनगर विभागात ODF plus model झालेला पहिला तालुका ठरला आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेत जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील जकेकुरवाडी या गावात छत्रपती संभाजीनगर विभागात प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. जिल्ह्यासाठी ही अभिमान व कौतुकास्पद बाब आहे. यासाठी गावचे सर्व लोकप्रतिनिधी, कर्मचारी, अधिकारी यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. जिल्हा जल जीवन मिशन अंतर्गत 593 योजनांना कार्यारंभ आदेश देण्यात आले आहे. त्यापैकी 335 योजना पूर्ण झाल्या असून 259 योजनांची कामे सुरू आहेत. या कार्यक्रमाअंतर्गत 2,55,842 कुटुंबांना नळ जोडणी देण्यात आली आहे. जिल्ह्यातील 350 गावांमध्ये आरोग्य शिबिरांचे नियोजन करण्यात आले आहे. राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन कार्यक्रम प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत 39 आरोग्य संस्थांचे मूल्यांकन होणारा धाराशिव राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. अवयवदान मोहिमेअंतर्गत 3241 नागरिकांनी अवयवदान करण्याचे संमतीपत्र दिलेले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सन 2024-25 आणि सन 2025-26 या वर्षाकरता जिल्ह्याला एकूण 70,741 घरकुलांचे उद्दिष्ट होते. त्यापैकी 65,936 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. सन 2024च्या योजनेच्या सर्वे अंतर्गत एकूण नवीन 1,05,491 कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले आहे. रमाई आवास योजनांची 14,344 घरकुले, शबरी आवास योजनेची 343 घरकुल आणि मोदी आवास योजनेची 1047 घरकुले पूर्ण करण्यात आली असून उर्वरित घरकुलांची कामे विविध टप्प्यांवर सुरू आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या धाराशिव विभागाकडून प्रवासासाठी विविध सामाजिक घटकांना सवलत देण्यात येत आहे. एप्रिल 2024 ते मार्च 2025 या कालावधीत 97,452 विद्यार्थ्यांना महिला सन्मान योजनेअंतर्गत 1,33,94,000 महिलांना 65 ते 75 वर्षाच्या आतील 16,40,000 858 ज्येष्ठ नागरिकांना 75 वर्षावरील 1,26,05,810 अमृत ज्येष्ठ नागरिकांना प्रवास सवलतीचा लाभ देण्यात आला आहे. प्रवाशांच्या सुखकर आरामदायी प्रवासासाठी धाराशिव विभागास 55 नवीन बसेस, लाल परी बस आणि प्रदूषण विरहित 5 ई बस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचा 989 शेतकऱ्यांना 22,187 हेक्टरकरिता 2 कोटी 38 लक्ष रुपयांचा लाभ देण्यात आला असून प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत 449 प्रक्रिया उद्योगांना 24 कोटी 59 लक्ष रुपये कर्ज यासह अन्य योजनांचा लाभ देण्यात येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2024-25च्या खरीप हंगामात आलेल्या नैसर्गिक आपत्तीत सोयाबीन पिकाचे 4,55,417 शेतकरी अर्जदारांचे नुकसान झाले. या सोयाबीन पिकाच्या नुकसानीमुळे संबंधित शेतकरी अर्जदारांना 22 कोटी 99 लक्ष रुपये विमा भरपाई वितरित करण्यात आली. सन 2025-26च्या खरीप हंगामात 4,55,206 शेतकरी अर्जदारांनी 40 कोटी 68 लक्ष रुपयाचा विमा हप्ता भरून 3,64,782 हेक्टर क्षेत्र संरक्षित केले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सन 2019 ते 2025 पर्यंत 48,51,460 लाभार्थ्यांना 1 ते 19 हप्त्यांचा लाभ देण्यात आला आहे. ही रक्कम 964 कोटी 62 12 लाख रुपये इतकी आहे. 20 जुलै 2025 रोजी 2,38,571 लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 47 कोटी 72 लक्ष रुपयांचा 20व्या हप्त्याची रक्कम जमा करून त्यांना त्याचा लाभ दिलेला आहे. धाराशिव येथे 500 खाटांचे जिल्हा रुग्णालय तसेच 200 खाटांच्या धाराशिव येथील स्त्री रुग्णालयास देखील शासनाने मंजुरी दिलेली आहे. शिवभोजन योजनेअंतर्गत जिल्ह्यात 18 शिवभोजन केंद्र सुरू आहे. 31 जुलै 2025 पर्यंत गरीब व गरजू व्यक्तींना 33,31,619 थाळीचे वितरण करण्यात आले आहे. उज्ज्वला गॅस कनेक्शन 1,04,591 लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले आहे. अन्नधान्याऐवजी प्रति महिना प्रति लाभार्थी याप्रमाणे रोख अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात येत आहे. ऑक्टोबर 2024 पर्यंत जिल्ह्यातील 30,858 शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर 47 कोटी 39 लक्ष 63 हजार रुपये अनुदान जमा करण्यात आलेले आहे. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत 55 उद्योजकांशी सामंजस्य करार करण्यात आले आहे. यामधून 1142 कोटी रुपयांची गुंतवणूक प्रस्तावित असून जवळपास 2197 रोजगार निर्मिती होण्यास मदत होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ, 44,739 शेतकऱ्यांना 130 कोटी 77 लक्ष रुपयांचा देण्यात आला आहे. संगणीकरण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 70 विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांनी CASC केंद्राद्वारे सेवा देण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना रोजगार हमी योजनेअंतर्गत यावर्षी जुलै 2025 पर्यंत 51,821 कुटुंबांना कामे उपलब्ध करून दिली. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात 23,182 कामे सुरू आहेत. या कामामुळे आणि कामानिमित्त होणाऱ्या मजुरांचं स्थलांतर राबवण्यास थांबवण्यास मदत झाली आहे. ग्राम चळवळीतून महिलांच्या समस्यांचे महत्त्व जाणून घेऊन व महिलांच्या आरोग्य समस्यांचे संवेदनशीलपणे निवारण करणे यासाठी आदिशक्ती अभियान राज्य शासन राबवित आहे. हिमोफिलिया या आजारावरील जगातील पहिला आयुर्वेद संशोधन प्रकल्प धाराशिव येथील शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय येथे सुरू करण्यात आला आहे. त्याचा शुभारंभ 5 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात आला. या प्रकल्पाचे नाव Raktamrut in haemophilia research and development cell हे आहे. आयुर्वेद महाविद्यालयातील राष्ट्रपती पुरस्कार विजेते श्री शुभम धूत त्यांना आजच राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान मिळणार आहे. त्यांच्या अथक संशोधनातून हा प्रकल्प साकारण्यात आलेला आहे. हिमोफिलिया म्हणजे दुर्मिळ व अनुवांशिक रक्तस्राव विकारावर आयुर्वेदाच्या माध्यमातून रक्तामृत वटीमुळे नियंत्रण व रुग्णांना दिलासा मिळण्यास मदत होणार आहे. 7 वर्षाच्या अथक संशोधनातून हे रक्तामृत वटी आयुर्वेदिक औषध विकसित केले गेले आहे. या औषधामुळे हिमोफिलियाच्या रुग्णांना लाभ होणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प जगभरातील या रुग्णांसाठी आशेचा किरण व आयुर्वेदिक संशोधनात ऐतिहासिक ठरणार आहे. आयुर्वेद महाविद्यालय व धाराशिव व शुभम धूत यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना, अभियान, उपक्रमाच्या सूक्ष्म नियोजनातून व प्रभावी अंमलबजावणी करून आकांक्षित जिल्हा हा शिक्का पुसण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करूया. पुनश्च एकदा धाराशिव जिल्ह्यातील आपल्या तमाम भारतीय स्वातंत्र्य जनतेला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अधिकारी, पदाधिकारी, त्याचबरोबर स्वातंत्र्य सैनिक तसेच सर्व जनसमुदाय, आपण थोडंसं समोर मंचावरती जे सुरू आहे हे आपल्या सर्वांना दिसलं पाहिजे, यासाठी आपण थोडंसं शिस्तीत माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण होत आहे.
आजच्या या सोहळ्याला अधिकारी, पदाधिकारी, माननीय खासदार साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार साहेब या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. आता हा सोहळा स्वातंत्र्य दिनाचा 79वा दिन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये शासकीय ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. बँड पथकाचा
प्रमाणपत्र कसले?
ध्वनी आपल्या कानावर पडणार आहे.
हार्दिक शुभेच्छा.
आज सकाळपासूनच हे असणारं वातावरण आणि स्वातंत्र्य दिनाचा हा उत्साह
दिवसभराच्या क्रमात तिकडे बघून
द्विगुणित करीत आहे.
एवढं
आज बैठक झाली की भेटू.
माननीय मंत्री महोदय यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या नियोजित वेळी या ठिकाणी ध्वजारोहण आणि राष्ट्रगीत या ठिकाणी संपन्न होईल. माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करण्यात येईल.
गाडी ड्राईव्ह करू.
त्यानंतर त्या या सोहळ्याला उपस्थित असलेल्या जनसमुदायाला माननीय मंत्री महोदय संबोधित करतील. त्यानंतर पुरस्कार वितरण आणि सन्मान माननीय मंत्री महोदय यांच्या शुभहस्ते संपन्न होईल. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आणि उपस्थित मान्यवर यांना शुभेच्छा देण्यासाठी व त्यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी माननीय मंत्री महोदय शामियान्याकडे येतील. आता आपला हा असा कार्यक्रमाची ही रूपरेखा आहे. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना ठणकावून सांगितलं.
सर, सर, अभिनंदन सर.
अवघ्या जनमानसात या उद्गार
धाराशिवच्या रस्ते कुणी आल्यामुळे नंबर एक व्हायला दादा, नंबर एक काम झालं.
वेद
दादाचं पण अभिनंदन. दादानी पुढे रस्त्याचं काम चालू झालं नवीन दादा.
2 मिनिटं राहील.
लोकमान्य टिळकांच्या या उद्गारांना वेद मंत्राचं, जय घोषाचं सामर्थ्य प्राप्त झालं. जागृत जनमानसाचं पाठबळ स्वातंत्र्याच्या पाठीराख्यांना सातत्यानं लाभत राहिलं. आधुनिक बंगाली साहित्याचे प्रवर्तक बंकिम.